नमस्कार, nivedita saraf recipes मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुम्हाला भेटायला एक स्पेशल गेस्ट आलाय. म्हणजे माझा रिअल मुलगा नाही येऊ शकला, पण माझा एक रील मुलगा आलाय, विवेक.
<chuckles> हॅलो.
<laughs> हाय, किती दिवसांनी भेटतोय.
<laughs> मस्त, खूप मस्त.
<laughs> कसा आहेस?
<chuckles>
आणि विवेक ना जे काही मी बनवून द्यायचे फार मनापासून खायचा प्रत्येक गोष्ट, आणि मला खूप आनंद वाटायचा, कारण अनिकेत इथे नाहीये ना, तो काय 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 डिमांड करायचा अदरवाईज माझ्याकडे.
हो. हं. <chuckles>
तसंच या मुलांनी डिमांड केलं की खरंच मला मनापासून बनवायला खूप आवडतं.
मी लास्ट टाईम काय सांगितलं होतं तुम्हाला बनवायला, तुम्ही आणलं होतं?
तू आणि तुझं प्रोटीन सतत. हा सध्या ना बॉडी बिल्डिंग वगैरे करतोय, थोड्याच दिवसात तुम्हाला असं एक सॉलिड vivek sangale असे फोटोज बिटोज बघायला मिळणार आहेत.
<laughs> हं. <laughs>
खरंच खूप मेहनत घेतोय, अतिशय रेग्युलर जिम मध्ये जातो, त्यामुळे विवेकला सतत काहीतरी प्रोटीनचं खायचं असतं.
एक्झॅक्टली. कारण ब मी आफ्टर शूट मी जिमिंग वगैरे करत होतो, गेले सहा महिने रेग्युलर करतोय आणि ब तेव्हा मला प्रोटीनची खूप गरज असायची. प्रत्येक मील असायचा. सो मी ताईंना सांगायचो की आज जरा हे आणाल का प्लीज, ते आणाल का?
<laughs>
आणि त्या बिचाऱ्या खरंच आणायच्या. लास्ट टाईम ते चिकन स्टिकचं काहीतरी आणलं होतं.
हा, चिकनचं आपण एक बनवलं होतं काहीतरी.
हां, मी मी Instagramवरती एक व्हिडिओ दाखवला होता त्यांना, म्हटलं मला हे असंच पाहिजे आणि त्यांनी खरंच आणलं होतं नेक्स्ट डे. <laughs>
<laughs> आता आज तुला काय खायचं, आपण काय बनवायचं, म्हणजे तू शिकायचंयस ते माझ्याकडनं.
अ हो, ऑफ कोर्स. मी शिकतच असतो तुमच्याकडे.
<laughs> म्हणजे मी करणार तू नुसतं खाणार असं नाहीये.
<laughs> प्रत्येक गोष्ट.
बाय the way, काय मग काय तू सांग.
अ, मग प्रोटीनचंच करूयात काहीतरी आज. अ, चिकन खाऊन जरा रोज-रोज खाऊन नॉशिया आलाय. एगचं काहीतरी करूया?
चालेल, आपण Egg Curry बनवूया.
बेस्ट.
आपण एक स्पेशल कसूरी मेथीवाली Egg Curry बनवूया.
हां. <chuckles>
तर आपण करूया विवेकच्या आवडीची Egg Curry.
हां.
<laughs> बघा, हे सगळं साहित्य एग करीसाठी लागणार.
<laughs>
आपण घेतली सहा अंडी, हार्ड बॉईल करून घेतलेली आहे.
हं.
सहा अंड्यांच्या प्रमाणात मी तुम्हाला सगळं काही सांगते. कांदे घेतलेत आपण चार, आणि असे अख्खे कांदे ठेवायचे, त्याची सालं काढून असा अख्खा ठेवायचा आपल्याला कांदा, कापायचा नाहीये. मग काहीतरी चवीत डेफिनेटली फरक पडतो.
अच्छा, म्हणजे हा कापणारच नाहीये.
नाही नाही नाही, हा असा अख्खाच कांदा आपण रोस्ट करायचा आहे.
हं.
काहीतरी त्यांनी डेफिनेटली चवीमध्ये, टेक्स्चरमध्ये पण फरक पडतो. आपण जेव्हा वाटण वाटतो तेव्हा ते वाटण जास्त गुळगुळीत होतं आणि हे वाटण थोडंसं असं दरदरा वाटण म्हणतो ना, तसं असं होतं वाटण ते.
हां, हां. अच्छा. ओके. हां, हां.
त्याचबरोबर आपण घेतल्यात काश्मीरी मिरच्या, सहा काश्मीरी मिरच्या घेतल्यात.
हं.
आपण घेतलेत आठ दहा काजू, थोडीशी चारोळी, एक टीस्पून चारोळी, एक इंच आलं, दहा पाकळ्या लसूण.
हं.
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला ते हिरवेपणा नकोय म्हणून आपण कोथिंबीर आणि पुदिना नाही घेतलाय, तर कोथिंबीरीचे दांडे घेतलेत काढून फॉर the flavour.
हं. अच्छा. अच्छा.
आणि आपण
म्हणजे यामुळे कोथिंबीरीची टेस्ट येईल, पण तो हिरवेपणा नाही येणार.
हिरवेपणा येणार नाही त्याचा.
राइट.
आणि इव्हन कोथिंबीर, पुदिना हे खूप वॉटरी गोष्टी आहेत ना, त्या वाटणात घेतल्या तर त्याची टेस्ट आणि त्याचं टेक्स्चर वेगळं होतं, जे आपल्याला ह्या पर्टिक्युलर वाटणात नकोय.
हं, हं. हां.
हे म्हणजे कसं ना, अफगाण करी वगैरे जे बनवतात ना, अफगाणी चिकन किंवा अफगाणी करीज बनवतात.
अच्छा. हां, हां. हां.
आता ही करी एकदा तू कधी शिकलास ना, तर ह्याच्यामध्ये अंड काय, थोडंसं चिकन सॉते करून घातलंस, मटन सॉते करून घातलंस, तरी असे वेगवेगळ्या, दिस is a एक हिट हॉटेली करी.
हां. हं, हं, हं. हं, हं. इन शॉर्ट आज मी थ्री इन वन डिश शिकणार.
हो, ऍब्सोल्युटली.
<chuckles>
हा, आपण घेतला चार पाच हिरव्या मिरच्या, एक टीस्पून तीळ, एक टीस्पून खसखस, थोडंसं फ्रेश क्रीम घेतलंय वरून आपल्याला सर्व करायला लागेल एवढं, कसूरी मेथी घेतलीये आणि आपण घेतलंय पाव किलो दही.
हं. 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 कसूरी मेथी. हं. दही.
युजली लोक क्रीम जास्त घेतात, आता तू असा डाएट बिएट करणार म्हणालायस म्हणून आपण क्रीम हार्डली एक टेबल स्पून घेणार आहोत, ते पण घातलं तर घातलं, नाही तर नाही, it's your choice.
हं. हं, हं. <chuckles> हो. हां.
But आपण दही घेतलेलं आहे अडीचशे ग्राम.
yes. हं.
हा, तर आपण आता सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला वाटण करायचंय.
ओके.
हे तुझ्या आईला करून द्यायचंय, लक्षात ठेव.
हो, हो. म्हणजे काय? <chuckles>
<laughs> त्यांनी मला फोन करून सांगितलं पाहिजे, विवेक तुमच्याकडे तर शिकून आला, त्यांनी केलंय म्हणून.
हो. <laughs>
आपण थोडं तेल घेऊया.
डाएट आहे सो तेल सुद्धा ऑलिव्ह ऑइल आहे.
<laughs> येस, सर्वात पहिला आपण घेऊया काजू भाजून.
<chuckles>
आपण असं कांदा खोबऱ्याच्या करीज आपल्याकडे नेहमीच करतो, म्हणजे Egg Curry करताना कांदा खोबऱ्याचं वाटण, हा हा कांदा खोबऱ्याचं वाटण आणि आपण करतो.
हं. हां. हां, बेसिकली एक वाटण केलेलं असतं फ्रिजमध्ये ते घातलं की झालं. <chuckles>
तर ही खाऊन बघ, त्यांनी जरा एक छान मस्त टेस्ट येते आणि जरा चवीत फरक
हो, हो, हो. नाही, इन्ग्रीडियंट बघूनच मला जरा इंटरेस्टिंग वाटायला लागलंय सगळं.
हो ना. हे बघ, साधारणतः एवढेच करायचे, फार जास्त नाही करायचं.
हं.
त्या कच्चेपणा त्याचा, हा त्याचा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत पकड.
थोडे रेड झाले पाहिजे. हं, हां.
हम्म, आता आपण थोडी चारोळी घालूया.
हं, हं.
अं, चारोळी पण असं थोडीशी बदामासारखी टेस्ट देते.
हं, हं, हं.
झालं पटकन. आता तेल, हा कारण तेल गरम झालं ना लगेच काढायचे, जास्त नाही होऊन द्यायची ती.
अच्छा, लगेच काढायचे. लगेच काढायचे.
या चारोळीने ना त्याला एक प्रकारचं टेक्स्चर येतं आणि थोडा थिकनेस पण येतो.
हं, हं.
हा, आता आपण करूया त्याच्यामध्ये लसूण फ्राय. आलं जे आहे ना ते कधीच फ्राय नाही करायचं. हं, आलं नेहमी वाटतात कच्चंच घ्यायचं असतं.
हं. ओके.
आलं आणि कोथिंबीरीचे दांडे या दोन्ही गोष्टी आपण फ्राय नाही करणार आहोत, ते आपण वाटणात कच्चच घेणार आहोत.
ओके.
आपण आपल्या जसं महाराष्ट्रीयन पद्धतीला वाटण करतो तेव्हा कसं जास्त ते आणखीन खरपूस भाजतो ना, त्याला तेवढं भाजायची गरज नाहीये.
हं, हं. हां, हां. गरज नाहीये.
हा, त्याचा तो कच्चेपणाचा वास जाण्या इतकंच आपल्याला भाजायचं ते.
अच्छा.
आणि आपण जरा आपल्याकडे थोडे आणखीन उग्र फ्लेवर्स आवडतात आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याकडे लसूण पण आपण जास्त घेतो आपल्या ह्याला ह्याला पण कम्पॅरेटिव्हली कमी लसूण घेतलेला आहे.
हं, हं, हं. हं. हो.
थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत लसूण आणि त्याचा बघ ना वास सुटायला लागला ना लसणाचा की झालं ते.
हो, ऑलमोस्ट झालाय. हो, हो, हो.
ओके, आता आपण घेऊया ऍक्च्युली आपल्याला आता कांदाच घ्यायला आहे. हिरव्या मिरच्या घेऊया, लाल मिरच्या घेऊया. आता ह्या ना फक्त त्याचा थोडी साईज बदलेल बघ, बस तेवढ्याच करायच्या बस, no not more than that, that's it.
हं.
झालं.
अच्छा.
बघितलं थोडी फुलली ना ती मिरची, बस बस तेवढीच.
हां, हां, हां. Right, right.
बघितलं डबल झाली ना साईज मध्ये, that's it.
हो, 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 हो.
ह्याच्यापेक्षा ती होऊ द्यायची नाही अजिबात मिरची जास्त. बऱ्याच वेळेला आपण जेव्हा ज्या मिरच्या भिजवतो ना तेव्हा कापून त्याच्यातल्या बिया काढून टाकतो.
हं, हं. राइट.
आत्ता जेव्हा तुम्ही फ्राय करता तेव्हा ते नाही केलं तरी चालेल. आता आपण घेऊया कांदा. This is the most difficult part, कारण काय होतं त्या कांद्याच्या आतमध्ये अख्खा घेतल्यामुळे ना त्याच्यात मॉइश्चर असतं, त्यामुळे ते तेल असं उडण्याची खूप शक्यता असते.
हं. हं. अच्छा, त्यामुळे ते तेल
तर ते जरा ना सतत तो फिरवायला पाहिजे. तरी मी थोडासा वेळ तो उघडा ठेवला होता कांदा सुकण्यासाठी, पण अख्खा घेतला ना, कापला की त्याचं मॉइश्चर जाणं जास्त सोपं असतं, हवेच्या बरोबर उडून जातं ते.
हं, हं, हं. हो, हो. करेक्ट. हं.
अख्खा ठेवल्यामुळे त्याचं मॉइश्चर गेलेलं नाही अजिबात. त्यामुळे तो जरा परताना थोडासा केअरफुली करावा लागतो. So you have to keep on moving it, सारखं असं ते हलवत राहायचं.
पण मग ग्राइंड करताना हा अ, अख्खाच्या अख्खा त्यात घालायचा.
अख्खाच्या अख्खा घालायचा, गरजच नाही त्याची.
तेव्हाही कापायचा नाही. हां.
कारण काय, आत्ता हा झाल्यावरती ऑलरेडी तो बघ एकदम सॉफ्ट झालाय कांदा.
हां, हां, हां.
तर असं की ती वाफ आणि ऑइल लागलं ना आतमध्ये, ते पोरस असल्यामुळे आतमध्ये ऑलरेडी गेलंय, तर ते परत कापायची गरजच नाहीये.
हो, हो, हो. हां, हां, हां. गरज नाही.
आणि तुला मी सांगते, तू कधीतरी असं वालं बघ आणि आपण जे लांब लांब कांदा कापून केलेलं वाटण बघ, दोन्ही वाटणांच्या चवीमध्ये डेफिनेटली फरक आहे.
हं. हं. अच्छा, बरं.
तर काय पूर्वीच्या लोकांना, मी काही ट्रेंड शेफ नाहीये, मी आपलं ह्याचं त्याचं बघून करायला शिकलेले आहे.
हं. हं.
स्वयंपाक करायला स्वयंपाक करायला खूप आवडतो म्हणून. पण कोणाला ह्या काय गोष्टी सुचल्या असतील गॉड नोज ना, की असं कसं तरी सुचलं असेल की अशा रीतीने केलं की असं वाटण होत असेल, तसं केलं तर तसं होत असेल.
हो, एक्झॅक्टली. हो, हो, हो. खरंच आहे.
ज्या काय बायकांना सुचलं असेल त्यांची कमाल आहे. हे बघ, हा ऑलमोस्ट झालाय.
हं.
हा ना तीळ खसखस नेहमी उडतं, त्यामुळे आपण ते कांद्याबरोबर घालूया. आपल्याला त्याच्यासाठी झाकण ठेवायला लागणार.
तीळ आणि खसखस.
खसखस जरा उडते ती अशी टाकल्यावरती, म्हणून आपण कशाच्या तरी बरोबर ती टाकली ना ते बघ तरी ती उडते.
हं. हं.
तर you just cover it, आणि नाहीतर ती एकदम अंगावर उडते. आणि सर्वात डेंजरस नेहमी भाजताना ही हिरवी मिरची असते, ती फुटते आणि ती आपण असं बघायला जातो ना, कितीतरी वेळा माझ्याही बाबतीत झालं, आपल्या एकदम तोंडावर येते.
हिरवी मिरची. हां.
So you have to be very careful नेहमी, तेव्हा you have to close this, हे बंद करायचं. हे बघ आता ही जी हिरवी मिरची आहे ना ती आपल्याला फक्त त्याचा रंग थोडासा बदलेपर्यंतच करायची.
हं, हं.
असं असं ठेवायचं नेहमी झाकण, म्हणजे आपल्या तोंडावरती ते उडत नाही,
ओके.
कारण ती बऱ्याचदा फुटली जाते हिरवी मिरची. का फुटते काय त्याच्या मागचं सायन्स मला माहित नाही. आता ही जी डार्क हिरवा रंग आहे ना त्याचा, ती फक्त थोडी <coughs> पोपटी होईपर्यंत फिरवायची की आपलं झालंय, आपला कांदा पण झालेलाच आहे, हे वाटण झालंय.
हं, हं. हं. रेसिपी सोबत ह्या ट्रिक्स सुद्धा खूप महत्वाच्या आहेत.
<laughs> हे सगळे स्वा स्वानुभव आहेत.
हे मी पहिल्यांदाच पाहिल्यात. म्हणून नाही म्हणून. <laughs>
<coughs> आपलं वाटण झालंय, it's done.
Okay.
फक्त असं पकड, put it on that, सांभाळू ना.
Yes. हो.
कसा <laughs>
वाह! काय इंटरेस्टिंग कलर्स दिसतायत बघा. <laughs> हो.
असा आपला मसाला भाजून झालाय. आता थोडंसं गार झाल्यावरती आपण मस्तपैकी ते वाटून घेऊया बारीक.
वाटून घेऊ. या.
आता ही स्टेप महत्वाची आहे आपल्याला ना, ह्याला अगदी असा छोटा हलके एकदम हे बघ एवढाच छेद करायचा आहे, सो that what ever मसालाज आपण हे हा करतो ना तसंच, हा ते अजिबात ब्रेक नाही होऊन द्यायचंय.
हं. अच्छा. अच्छा, जसं आपण फिशला किंवा चिकनला करतो. ओके, ओके, ओके. ब्रेक नाही झाला.
हे बघ असं एकदम हलके त्याला करायचं. हे बघ दिसतंय ऑलमोस्ट ना के बराबर.
हं, हं, हं.
हे बघ आता इथे असं आलंय बघ अंड ते, सो इथे if you try to give it will come out, so you should give it here.
हां. correct.
तिथे नाही टच करायचं,
फक्त अ, मसाला आतपर्यंत गेला पाहिजे त्यासाठी आपण करतो.
हा त्यासाठी आपण करतोय.
हं.
आणि I think it looks also nice.
हं.
<laughs> हे बघा तीन, सेम एक दोन तीन, म्हणजे आतल्या त्या बलकापर्यंत आपल्याला पोचायचं नाही.
हं, हं.
हा आता झालं ना आपलं हे करून.
करेक्ट, करेक्ट.
आता आपण परत हे पॅन गरम करूया आणि आता ह्याच्यात आपण घालूया तूप,
हं. तूप. दोन चमचे तूप.
दोन चमचे, म्हणजे बघू कदाचित आपल्याला नंतर थोडं जास्तही लागण्याची शक्यता आहे.
हं.
या तुपात आपण तुपामध्येच आपण घालूया हळद, लाल तिखट,
हं, हं.
तर तूप गरम व्हायची वाट नाही प- पाहि- बघायची ना, जळणार.
नाही का जळणार तू. हा, आणि त्याच्यात आपण हळद तिखट घालतोय ना, एकदम त्याचा भपका येणार, ठसका येणार, म्हणून तूप थोडंसं मेल्ट झाल्याबरोबर ताबडतोब आपण घातलंय ते.
हम्म. हां, हां. हां.
तर त्याच्यामध्ये आपण घालूया मीठ, जे आपण थोडंसं ग्रेव्हीत पण घालणार होतो थोडं.
हं.
This is enough. हे बघितलं, हे आता सगळं मिक्स केलंय ना, आता ही अंडी त्याच्यात घालूया.
हो.
Let's fry them.
हं.
आता जे मसाले आपण घातलेत ना <laughs> ते त्या अंड्यात आत पण जातील.
वाह, वाह, वाह! काय दिसतंय छान.
मग थोडेसे जे आपण त्याला खापे दिलेत त्यामुळे ते आतमध्ये पण त्याच्यात तो मसाला आणि सॉल्ट वगैरे सगळं जाईल.
हं. हं, हं. हं, हं.
थोडासाच वेळ परतायचा आपल्याला, जास्त नाही करायचं.
हं.
आपण डीप फ्राय नाही करत होत. बऱ्याचदा ही काही लोक हीच अंडी डीप फ्राय करून घेतात, पण आपण जरा
अच्छा. पण मग ते असं त्याचा पापुद्रा जाड होतो मग ते जर डीप फ्राय केलं तर ते.
डीप फ्राय केल्यावरती हो हो थोडं वातड होतात ती.
इतकं छान लागत.
पण म्हटलं तू आता सध्या एवढं जिमिंग वगैरे करतोय तर नको आपण डीप फ्राय नको करूया.
हं. हो आणि आपण तूप घेतलेलं आहे.
<laughs>
हेल्दी.
गाईचं तूप आहे ते, <laughs> बटरपेक्षा नक्कीच हेल्दी.
गाईचं तूप आहे. <laughs> हां.
दोन मिनिटं अजून तेही झालं. फक्त सगळं लागलं. हे जर तू नुसतं ठेवलं असतंस ना त्याला खापा न पाडता, तर हे आता हे वरती तुला जे सगळं कोटिंग दिसतंय झालेलं ना ते झालं नसतं.
हं. हां. हां. झालं नसतं राइट.
म्हणजे नुसतं ते हार्डली लागलं असतं, वरच्यावर राहिलं असतं.
हां, हां. वरच्यावर लागलं असतं.
Two more minutes and it's done. म्हणून आता नाही एकदम अशी खाट आली असते. आपण तूप खूप गरम, तूप ना तेलापेक्षा जास्त पटकन जळतं म्हणून.
हं. जळतं. हां.
आणि आपल्याकडे इंडक्शन आहे, तर इंडक्शन वरती गॅस सारखं कंट्रोल करणं नाही, गॅस सारखं कंट्रोल करणं उलट पॉसिबल नाहीये.
ॲक्चुअली इंडक्शनचा हा जास्त फायदा आहे. हां.
इंडक्शन वरती स्वयंपाक करणं खूप कठीण आहे.
हो का? अच्छा.
फ्लेम आपल्याला तशी कंट्रोल करता येत नाही ना गॅस सारखी.
हं, हं, हं.
चलो डन. आता आपण ग्रेव्ही करायला घेऊया. आपलं हे झालंय. आता आपण थोडं तेल घालूया विवेक,
हं, हं.
बस. आणि थोडं तूप पण घालूया. तेल पण आणि तूप पण असं दोन्ही घालायचं आपण.
ओके.
हे बघ, दोन चमचे तूप घालूया बस. Let this simmer little bit. आता थोडेसे खडे मसाले आपल्याला टाकायचे आहेत.
हं.
आपण एक मसाल्याची वेलची टाकूया जस्ट फॉर the flavour. एक दोन आपण ह्या वेलच्या टाकूया, एक लवंग आणि थोडीशी दालचिनी. That's it.
दालचिनी.
मिरी वगैरे टाकायची काही गरजच नाही आहे.
हं.
हे फक्त जस्ट थोड्याशा त्या फ्लेवरसाठी आपण टाकतोय. हं, आता ह्याच्यामध्ये आपण पहिल्यांदा टाकूया आपली ही ग्रेव्ही जी आपण केली आहे ना, सगळं भाजलेला कांदा बिंदा सगळं हे.
हं, हं. हो. वाह!
आहाहा! काय सुगंध आलाय.
हम्म, मी तेच म्हणते नेहमी की हा पोचवता आला असता सुगंध सुद्धा <laughs> प्रेक्षकांपर्यंत, तर खूप मज्जा आली असती ना.
हो, हो. <chuckles>
सगळ्या बायकांची एक स्पेशालिटी मध्ये वाटण वाटलेलं असू दे, असं टा- मसाल्याचा एक कण सुद्धा सोडायचा नाही.
हो. <chuckles>
<laughs> हम्म, बरं. काय होतं, नुसत्या तुपात केलं तर it becomes heavy.
हं.
नुसत्या तेलात केलं तर तो तुपाचा थोडासा तो स्वाद आलेला छान लागतो, म्हणून आपण तू तेल आणि तूप असं दोन्ही घातलंय त्याला.
हं. ओके.
हं? आता हे आता मस्त आपण होऊ देऊया. थोडासा त्याचा रंग बदलेपर्यंत परतायला पाहिजे ते.
हं. वाह!
मस्त वाटतंय ना एकदम बघून.
प्रॉपर मिक्स झालाय आता.
हां, छान ते फ्राय झालंय त्याच्यात. बरं, ही आपली जी करी आहे ना ती काय फार वॉटरी नाही आहे.
हं, हं.
थोडंसं असं अं, तुला म्हटलं तसं, तर ही जी ग्रेव्ही आहे ना, ह्या ग्रेव्हीमध्ये आता ह्याच्यात आपण जेव्हा हे घालू, टोमॅटो के आपला प्युरी घालू, तर ही एक युनिव्हर्सल ग्रेव्ही आहे.
थिक ग्रेव्ही. हं. हां. प्युरी. हां.
ह्याच्यामध्ये तू श- भरपूर प्रकार करू शकतोस.
हो. म्हणजे मला असं वाटतं की यात फिश सुद्धा होऊ शकतं.
हो, अ, जे आपण अ, असं घोळ किंवा असं अ, थोडंसं पापलेट, थोडं अ, काय म्हणूया, छोटं फिश आहे, अ, फिले केले ना फिशचे असे कुठले म, बासा म्हण किंवा काय म्हण, आणि ते फिले थोडेसे तुम्ही असे पॅन फ्राय करून घेतले आणि ह्याच्यात घातले ना या ग्रेव्हीमध्ये, तरी ते सुंदर लागतील.
पापलेट होऊ शकतं. हं. हां. हां, हां. अच्छा.
ते अमृतसरी फिश करतात बघ फ्राय करून, डीप फ्राय करून, ते त्याच्यात ऍड केलंस तरी तरी पण ती छान होईल.
हां, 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 हां. करेक्ट. हां.
चिकन चांगलं होईल, मटण चांगलं होईल.
हं. वाह!
ह्याच्यामध्ये पनीर ऍड केलं तर पनीरची ग्रेव्ही होऊ शकेल.
हो, पनीर सुद्धा खूप छान होऊ शकेल.
हो, so there are many options that you can do. Even तुम्ही जर मशरूम्स असतात ना छोटे, अ, आलू आणि मशरूम्स जर तुम्ही छान असे एकत्रित सॉते करून ते ह्याच्यात ऍड केलं तर एक मशरूम आणि आलूची वेगळी ग्रेव्ही झाली.
हं, हं, हं. हो, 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 हो.
असं खूप काय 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 काय. ही एक युनिव्हर्सल ग्रेव्ही आहे. या एका ग्रेव्हीच्या शंभर गोष्टी बनवू शकतात.
हं. वाह, वाह, वाह! काय सुगंध अ, येतोय.
<laughs>
वाह!
अरे आता काजू आहे, चारोळी, एवढं सगळं घातल्यावरती यायलाच पाहिजे.
<chuckles>
<laughs>
हे किती वेळ आपल्याला करायचंय, शिजवून घ्यायचंय?
त्याचा ना रंग बदले बदलला पाहिजे.
अच्छा, बदलला पाहिजे.
ह्या सगळ्या गोष्टींचं कसं अरतणं परतणं तुम्ही जितकं कराल ना त्याच्यावरती त्या पदार्थाची चव खूप अवलंबून असते.
हां, हां, हां. चव बरोबर.
आता आपण हे सगळं भाजून घेतलंय, त्यामुळे कच्चं काहीच नाहीये खरं बघायला गेलं तर.
हं. हां, हां.
Everything is fried.
हां, हां.
Okay, पण तरी सुद्धा नुसतं घालून ते इमिजिएटली नाही त्याच्यावरती टाकायचं.
बरोबर.
आणि दुसरं आहे, प- प- कुठल्याही पदार्थात तुला जर पाणी ऍड करायचं असेल, कधी कच्चं पाणी नाही ऍड करायचं. उकळून गार झालेलं किंवा उकळलेलं पाणी ऍड करायचं.
उकळून करायचं. बरोबर, बरोबर.
That makes a difference. हे बघ, बघितलं रंग बदलला ना त्याचा. आधी एक असा तू हा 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 आधी एक फ्रेश ऑरेंज कलर होता, आता बघ त्याचा रंग कसा थोडासा डार्क डार्क होत गेला.
हो आणि सतत ढवळायला पाहिजे म्हणजे खाली लागणार नाही. हं. हो.
बघितलं ना, असं it has to become little dark.
हं.
त्याचा तो रंग बदलला म्हणजे ते सगळा तो होमोजिनियस झाला मसाला असं म्हणायला हरकत नाही.
हं. बरोबर.
आता हे सगळं काही मी तुला म्हटलं तसं मी काही ट्रेन शेफ नाहीये, हे सगळं करून चुका करूनच तुम्ही शिकत असतात.
हं. हं, हं.
तसे मीही अशा चुका करत करतच शिकले स्वयंपाक करायला.
बरोबर.
फक्त मला स्वयंपाक करायला आणि लोकांना खायला घालायला खूप आवडतं.
हो. <chuckles>
<laughs> हे बघ आता, बघ आता ह्याचा रंग बदललाय बघ, किती छान वेगळा झालाय बघ.
हो.
This is the this is done now. आणि त्याचं थोडंसं ते तेल सोडायला लागलंय, त्याच्यात थोडंसं जे काय पाणी होतं ते सगळं तसं इव्हॅपोरेट झालंय बघ.
हं, हं, हं. बरोबर.
आता आपण ह्याच्यात घालूया आपली टोमॅटोची प्युरी. आता हे जरा टोमॅटोची प्युरी घातल्यावरती ना जरा उडायला लागतं, त्याच्यामुळे त्याच्यावरती लगेच झाकण ठेवायला पाहिजे, नाहीतर ते असं खूपच उडतं.
हं. हं. हं.
आता आपण दोन सेकंद झाकण ठेवूया ह्याच्यावरती. तोपर्यंत आपण एक काम करूया, आपलं हे जे दही आहे ना त्या दह्यामध्ये आपण सुखे मसाले घालून घेऊया.
हं. हं.
आता हे दही आपण विस्कने विस्क करायचं, दाखवते तुला.
हं.
हे बघ, मोडून ना ते सगळं दही चांगलं हे झालं पाहिजे, गुठळ्या सगळ्या निघून गेल्या पाहिजेत त्याच्यात.
हं.
हे बघ, ओके, बघितलं झालं विस्क चांगलं सबंध असं निघोट झालं बघ दही ते.
अच्छा. हो, हो, हो.
हं, आता ह्याच्यात आपण सुखे मसाले घालायचे.
बरोबर. अच्छा.
आता ह्याच्यात आपण घालूया हळदी पावडर,
हं, हं.
थोडं लाल तिखट आणि सेम लाल तिखट आपण ह्या थोड्या मसाल्यात पण घालूया
हं. हं.
फॉर the colour. हां, आपण ऑलरेडी घेतलेलं आहे लाल मिरची, त्यामुळे तुम्ही कोणाला किती काय तिखट पाहिजे त्या अंदाजाने घेतलं पाहिजे.
हो. हो.
मग घालूया ह्याच्यात थोडासा हा गरम मसाला
गरम मसाला.
आणि थोडीशी धण्या जिऱ्याची पावडर. हे बघ, म्हणजे एक चमचा धणे पावडर, एक चमचा जिरे पावडर असं म्हण.
हं. जिरे.
हां, तर हे सगळे हे मसाले नाही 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 हे सगळं ह्याच्यात दह्यात घालूया.
त्यात घालायची गरज नाही ना गरम मसाला वगैरे? हां. हं.
जरा बघूया आपण ग्रेव्हीची कंडिशन. हे बघ, टोमॅटो घातल्यावरती आणखीन वेगळी दिसायला लागली ना ती.
हो.
आता आपण अंड्यांमध्ये पण थोडं मीठ घातलंय, पण थोडंसं मीठ आपण ग्रेव्हीला पण घालूया, व्हेरी लिटल, कारण अंड्यात आपण जवळजवळ बऱ्यापैकी घातलंय, पण त्या ग्रेव्हीसाठी पण थोडंसं मीठ असलं पाहिजे.
हं. हं. हां, बऱ्यापैकी घाल.
सो थोडंसं मीठ आपण ग्रेव्हीत घालूया. हे बघ, हे झाली आता ही ग्रेव्ही आपली ऑलमोस्ट.
हो. कलर चेंज झालाय.
हां, परत आणखीन चेंज झाला ना, थोडासा डायल्यूट झाला होता तो आणखीन वेगळा झाला.
हो.
ही जेव्हा टोमॅटोची प्युरी आपण करतो ना, टोमॅटो आपण उकडत लावतो, त्याची सालं काढतो आणि ते जेव्हा मिक्सरमधनं फिरवतो तेव्हा मोस्ट इम्पॉर्टंट is त्याच्यात पाणी घालायचं नाही जरासं सुद्धा.
हं. नाही. हं.
पाणी घातलेली टोमॅटोची puree whenever you add in curries ती कधीच चांगली लागत नाही, ती अशी पिचपिचीत लागते मग ते बरोबर, कारण तुम्ही ऑलरेडी करी सुकी केल्यानंतर त्याच्यात टोमॅटोची प्युरी घालताय, मग परत तुम्ही त्याच्यात पाणी ऍड करताय, Which is not right.
चांगली लागते. बरोबर, हां. बरोबर. ॲड करता. बरोबर.
त्यामुळे नेहमी टोमॅटोची प्युरी सुकी करायची.
हं, हं. सुकी करायची.
Okay, so let's now put our dahi in it.
हं.
आत्ता बघ, टोमॅटोची ग्रेव्ही ऍड केली, आधी ऍड केलं तेव्हा ते असं उडत होतं, दही दही टाकल्यावरती ते सगळं शांत झालं बघ, उडणं त्याचं, if you observe.
हं, हं. हो. Correct.
आता ह्याच्यात समजा तुला चिकन ऍड करायचं असेल तर चिकन वेगळं फ्राय करून घ्यायचं, सॉते करून घ्यायचं आणि मगच ऍड करायचं.
अच्छा, अच्छा.
हां, कच्चं नाही ऍड करायचं, कच्ची करी ही वेगळीच झाली पाहिजे.
होय. कच्चं नाही आहे. हो.
आता हे आपलं झालंय सगळं मिश्रण तयार. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया कसूरी मेथी.
कसं?
कसूरी मेथीचा अजून एक स्वाद येतो, ती थोडीशी चुरून घालावी.
हं.
आता आपण ही घालूया, घाल याच्यामध्ये आता ते, हो ऍड करून टाक त्याच्यात, ऍड.
घेऊ?
Perfect perfect, yes. आता एवढा छान मसाला केलाय तो पण टाकूया ना, तो तो मसाला ह्याच्यात हा टाक ना सगळा असा, तो केलाय ना आपण एवढा छान, घालतो.
हो, हो. अच्छा, हा मसाला.
शाबास. सो आपली ही तुझी Egg Curry तयार आहे,
हं.
प्रोटीन
वाह, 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 वाह! काय सुंदर दिसतंय बघा.
<laughs> Egg Curry आपली तयार झाली आहे. आता ही Egg Curry कशावर खायची तुला? पराठा, पराठ्याबरोबर सर्व करूया आपण.
डन. हो, हो, हो.
Yes, the egg curry is ready. तयार आहे आपली Egg Curry, विवेकच्या आवडीची, खास विवेकसाठी बनवलेली.
हं. प्रोटीन युक्त. <laughs>
<laughs> आणि बरोबर आहे मस्तपैकी पराठा.
वाह, वाह, वाह!
पराठा आणि Egg Curry खायलाच पाहिजे.
येस, कमाल कॉम्बिनेशन आहे आणि आह! मजा आली आहे. म्हणजे अ, पूर्ण रेसिपी बघतानाच मला इतकं छान वाटत होतं ना, की कधी एकदा ती तयार होते आणि मी ती खातोय असं झालं होतं मला.
<laughs> हा, आमचा विवेक पण अतिशय गुणी मुलगा आहे.
फायनली रेडी आहे. <chuckles>
यंदा आमच्या गुणी मुलाचं यंदा कर्तव्य आहे.
अरे!
<laughs> आम्ही विवेकसाठी छान मुलगी शोधतोय, तर म्हणजे मला वाटतं माझ्या घराबाहेर अशी मुलींची रांग लागेल विवेक.
<laughs> अरे. अरे नाही.
तुझ्यासाठी मी.
सध्या आपण यावर कॉन्सन्ट्रेट करूयात, हे महत्वाचं आहे.
तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला हिट करायला विसरू नका.
हा, आणि बघत राहा nivedita saraf recipes.
<chuckles>